हो, वाचा. चला, बोट ठेवून वाचन करा. वाच रे लवकर लवकर. बोट ठेव, उच्चार करून वाचा फास्ट मध्ये. प्रेम, वाच पटापटा फास्ट, बिना लटकता. बाला, वाच पटापटा. आरोही, पटापटा वाच. हे शेंडे साहेब, वाच लवकर लवकर. बोटे बोटे, उच्चार कर. कोणतं वाचत आहे?
आपल्यासाठी आपल्यासाठी.
व्हेरी गुड, शाबास. वाच पटापटा.
राबवते.
Very good.
ते कष्ट ते धनु.
चल प्रज्वल, मोठ्याला आवाज आला पाहिजे. वाच लवकर चेतन, बोटेव. श्रवण. शेंडे साहेब, वाच लवकर.